मित्रांनो, माझं नाव अमित आहे आणि मित्रांनो, माझे वय 25 वर्षे आहे. मित्रांनो, मी दिसायला सुंदर आहे आणि रोज जिम मध्ये पण जातो आणि माझी बॉडी त्या कारणाने एकदमच मस्त आहे. ही गोष्ट त्या वेळची आहे जेव्हा मी सुट्ट्यामध्ये गावाला गेलो होतो. मी रोज रोज जॉब करून त्रासलो होतो, म्हणून मला काही दिवस आराम करायचं ठरवलं. म्हणून मी आपल्या मामाच्या गावाला जायचे ठरवले. मला गावात राहत होते, मामा आणि मामीच राहत होते. त्यांना मुलबाळ नव्हते. आमचे मामा आणि मामीचा स्वभाव खूप चांगला होता, पण मामी थोड्या खुल्या स्वभावाच्या होत्या. ते केव्हा काय बोलेल याचा अंदाजच नव्हता. मी गेलो, मामा मामीला नमस्कार केला आणि खूप गोष्टी करू लागलो. घरचे कसे आहे, तुझी आई कशी आहे, अजून बरेच काही मामा मामी विचारत होते आणि मी उत्तर देत होतो. आमचे मामा गावागावात जाऊन वस्तू विकायचे, त्यामुळे कधी कधी 2-3 दिवस जायचे पण नाही. मग मामी घरी एकटीच राहत होते. आता मी आल्यामुळे थोडं मामीला बर वाटू लागले. काही दिवसानंतर मामी म्हणाल्या, अमित, तुम्ही आल्यामुळे मला खूप बर वाटत आहे आणि घरी कोणीतरी आहे आपल्या सोबत बोलायला. तुमचे मामा तर जास्त बाहेर असतात, फक्त रात्री येतात आणि परत सकाळी जातात, त्यामुळे मला घरी कंटाळा येतो. आता तुम्ही आले तर मला बर वाटते. मी मामीला कामात खूप मदत करत होतो, त्यामुळे मामीला पण बर वाटत होते. मामी म्हणत होत्या, तुझी बायको खूप नशीबवान असेल की त्याला मदत करणारा नवरा मिळाला. मी बोललो, खूप वेळा आहे त्याला मामी. मामी म्हणाल्या, खूप वेळ नाही, आता तुम्ही जवान आहे. मी हो म्हणालो. मामी आणि माझी आता खूप जमू लागलो हो, कारण आम्ही खूप वेळ गप्पा गोष्टी करणे आणि सोबत घरचे काम करणे, तसेच कधी कधी बाहेर पण जाणे यामुळे मित्रासारखे झालो होतो. पण कधी कधी मला असं वाटत होते की मामी माझ्यामध्ये काहीतरी शोधत आहे, कारण त्याच्या फजफेवरून समजत होते आणि मला पण आवडू लागली होती, कारण ती दिसतच सुंदर होती. कधी काम करताना आमचं एकमेकांना स्पर्श व्हायचा, तो स्पर्श मला भारावून टाकत होता. मामला पण तो स्पर्श आवडू लागला होता. कधी कधी मामा मामी आणि मी तिघे पण गप्पा गोष्टी करत होतो. एकदा मामा बोलले की तू आला तेव्हापासून घरी हसू लागलो, नाही तर आम्हाला कामापासून वेळच मिळत नव्हता. त्या दिवशी मामा म्हणाले, मला थोड्या दूर गावामध्ये जायचं आहे, त्यामुळे मी 2 दिवस येणार नाही. काही लागलं तर अमित आणून देईल. मला ते ऐकून थोडी खुशी झाली. दुसऱ्या दिवशी मामा सकाळी गेले, पण मला काही माहीत नव्हते. मी झोपूनच होतो. मामी आल्या आणि मला उठवलं, पण मी ज्या प्रकारे झोपलो होतो त्यामुळे मामी आल्या आणि एकदम हसू लागल्या. मी बोलले, काय झाले मामी हसायला? तर मामी काहीच बोलल्या नाही, पण मला समजले काय दिसले आहे त्यांना म्हणून. थोड्या वेळाने फ्रेश होऊन नाश्ता केला आणि मामी अंगणात काम करत होत्या. काम करता करता त्याचा पाय कुठेतरी फसला आणि त्या मागच्या दिशेने पडल्या.
पडल्याबरोबरच मामीने मला आवाज दिला, अमित अमित मी पडली, मला उठव, कारण मला उठवण पण होत नाही. मी कस तरी त्यांना उठवलं आणि बेडवर घेऊन आलो. मामीला तेवढे पण लागलं नव्हतं, पण त्याच्या कमरेला थोडा मार लागला होता आणि लचक भरल्यासारखी झाली होती. मी मामीला पाणी आणून दिलं आणि मामी कुठे लागला सांगा म्हणालो. मामी म्हणाल्या, माझी कंबर दुखत आहे. मी बोललो, तुम्हाला काही लावून देऊ का? अगोदर मामी काही बोल्याच नाही. मी नंतर म्हणालो, तुमचा हात नाही जात आणि मामा पण नाही आहे, तर काही विचार न करता मलाच बाम लावू द्या. आता मामीने पण मान हलवली. मी मामीला पोटाच्या दिनेने झोपायला सांगितले आणि बाम लावून दिला. मामीला खूप बर वाटून लागले आणि मामीला बोललो, आज तुम्ही काही काम करायचं नाही, आज तुमचे सगळे काम की करीत. मी घरचे काम केले आणि जेवण सुद्धा बनवले. आता पण मामी आराम करत होत्या. मी मामीला उठवलं आणि चहा दिला. नंतर मामी म्हणाल्या, आता मला बर वाटत आहे, की करते काम. मी म्हणालो, नाही, आज फक्त तुम्ही आराम करायचं, मी आहे काम करायला. मामी म्हणाल्या, तुम्ही खरंच खूप चांगले आहे. मी बोललो, तुम्ही पण खूप चांगले आहे. मामी म्हणाल्या, कशी मी चांगली आहे. मी बोललो, तुम्ही मला रोज एवढे काम करता आणि मामावर एवढं प्रेम करता. आता हे ऐकल्यावर मामी थोड्या नाराज झाल्या. मी त्याच्याकडे पाहल आणि बोललो, काय झालं मामी? मामी म्हणाल्या, तुम्ही समजले, माझं मामावरच प्रेम, पण मामा केव्हा समजेल? मी मग मस्करीने बोललो, मामा नाही समजले तर मी तर समजलो. यावर मामी काही बोलल्या नाही आणि हसल्या व माझ्याकडे वेगळ्या नजरेने पाहू लागल्या. मामी समजल्या होत्या माझ्या बोलण्याचा उद्देश काय आहे म्हणून. आता मी रात्रीच जेवण बनवलं आणि मामी आणि मी जेवण करत होतो आणि मामी म्हणाल्या, तुम्ही मस्त जेवण बनवता. मी म्हणालो, मी सर्वांसाठी नाही बनवत, जे मला खूप जवळचे असतात या आवडतात त्याच्यासाठीच बनवतो. आता मामी म्हणाल्या, तुम्हाला मी आवडते. मी काही बोललो नाही, फक्त मान हलवली, पण मामी समजल्या होत्या. आता जेवण केलं आणि सर्व आवरून घेतलं आणि मामीला म्हणालो, अजून एकदा बाम लावून देतो, म्हणजे तुम्हाला उद्या त्रास होणार नाही. आता तर मामी एकदम खुश झाल्या आणि म्हणाल्या, हो लावा लावा. आता बाम लावता लावता मला वेळच फील होत आणि मामीला पण, कारण मी मामीकडे पाहत होतो तर मामीच्या चेहऱ्यावर तो आनंद दिसत होता. आणि मामी म्हणाल्या, थोड्या जोरात लावा, मला खूप बरं वाटत आहे. पण मला आता समजू आलो होतो मामीच्या मनात काय आहे, कारण मामीच्या आणि माझ्या दोघांच्या अंगात आग लागलो होती. आता माझे हात काहीतरी शोधत होते आणि शोधता शोधता मला ते मिळाले. आता मामीला पण खूप आनंद वाटू लागला आणि मला तर खूपच. हा आनंद माझ्यासाठी पहिलाच होता. आता माझ्या कामात प्रतिसाद देऊ लागल्या होत्या आणि अनित त्या वेळचा सहवासात रमत होती आणि थोड्या वेळाने तो पूर्ण झाला. आता मामी म्हणल्या, खरं सांगू अमित, मला या वेळची खूप गरज होती.
कारण यांना काही समजतच नव्हते माझ्या खुशीचे. पण तू मला खुशी दिली. आता मी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा खुशी देत गेलो.